नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी छत्तीस साईजची लांब बाही कटिंग करून दाखवणार आहे. तर इथे बाहीची उंची घेणार आहे मी दहा इंच. तर लांब बाही कटिंग करताना तुम्हाला काय काय समस्या येतात पहा. तर कॅप हाईट किती घ्यायची किंवा तुम्ही लांब बाही कटिंग केल्यानंतर तुमच्या बाहीमध्ये घोळ येतो किंवा पहा बाहीच्या असं दंडाजवळ इथं आपल्या चुन्या येतात, तर त्या चुन्या येऊ नये यासाठी तर त्यासाठी कोणकोणत्या टिप्स तुम्ही वापरायच्या आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. इथे सर्वात पहिल्यांदा आपण बाहीची उंची घेऊया. दहा इंच उंची आहे तर अकरा इंचावरती इथं आपण मार्किंग करून घेऊ. पहा इथे या पद्धतीने अकरा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. अजून एकदा असंच मी अकरा इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक लाईन अशी ओढली. दहा इंचाच्या बाहीसाठी आपल्याला बाही घडी घ्यायची आहे. तर बाही घडी मी घेणार आहे छातीनुसार. बाहीची घडी घेणार आहे मी नऊ इंच. ब्लाऊजमध्ये माझ्या दीड इंच मार्जिन आहे तर मी इथं बाहीची घडी घेणार आहे नऊ. आणि जेव्हा तुमच्या ब्लाऊजची ब्लाऊजमध्ये दोन इंच मार्जिन असेल त्यावेळेस तुम्ही यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करून साडेनऊ इंच बाहीची घडी घ्यायची आहे. म्हणजे इथे बाही घडी घेण्याचा फॉर्म्युला पहा. दीड इंच मार्जिन असेल त्यावेळेस सरळ सरळ छातीचा चौथा भाग करायचा, किती येतो नऊ इंच. आणि दोन इंच मार्जिन असेल त्यावेळेस छातीचा चौथा भाग नऊ प्लस त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून साडेनऊ इंच घ्यायचं. मग आता इथे साईज जी आहे ती कोणतीही साईज असो, तुम्ही पहा इथे या पद्धतीने फॉर्म्युला वापरायचा आहे बाही घडीसाठी. तर इथं आपण नऊ इंच बाहीची घडी घेत आहोत. इथून मी नऊ इंच घेतलं आणि अजून इकडे एकदा असं नऊ इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि एक असा बॉक्स तयार केला. ठीक आहे, असा बॉक्स तयार करून झाल्यानंतर आपल्याला घ्यायची आहे कॅप हाईट. तर कॅप हाईट आपण साडेतीन इंच घेऊया. पहा इथे मी साडेतीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे. इथे पहा या पद्धतीनं एक लाईन ओढून घेतली. लाईन ओढल्यानंतर तर इथं बाही आहे आपली दहा प्लस एक अकरा. बाही घडी घेतलेली आहे छातीचा चौथा भाग नऊ इंच इथून इथं. हे अंतर जे आहे ते मी घेतलंय साडेतीन इंच.
इथे आपण दीड इंच मार्जिननुसार घडी घेतलेली आहे म्हणून इथेही घ्यायचं आहे दीड इंच आणि या पॉइंटपासून आपण एक तिरकी लाईन ओढून घ्यायची या पद्धतीने. इथे जर तुम्हाला पानाचा आकार परफेक्ट जमत नसेल किंवा बाहीचाच आकार तुम्हाला जर जमत नसेल तर इथं जी मी ट्रिक सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही आकार द्या. बाहीला आकार देण्यासाठी इथं मी घेतला एक इंच, इथे फक्त एक इंच घ्यायचं. आता ही जी तिरकी लाईन आहे याचे करायचे आपल्याला चार भाग. तर असा टेप दुमडायचा आणि असा मध्य करून घ्यायचा. मध्य केल्यानंतर आपले हे भाग किती झाले तयार, दोन. परत हा जो एक भाग आहे याचे दोन भाग तयार करायचे आणि हा जो एक भाग आहे हा याचे दोन भाग आपल्याला तयार करायचे आहेत. तर इथून पहा मी हा जो एक भाग आहे त्याचा असा टेप दुमडून मध्य केला आणि परत इथून इकडे हा जो एक भाग आहे याचा आपण टेप दुमडून असा मध्य करायचा. अशामुळे काय होतं, आपले समसमान चार भाग तयार होतात. तर समसमान चारच भाग आपले तयार करायचे आहेत, कमी जास्त भाग तयार करायचे नाहीत. हे पॉइंट का घ्यायचे, तुमच्या बाहीमध्ये इथे घोळ येत असेल तर पहा कॅप हाईट तुम्ही कमी घेतली तरीसुद्धा इथे तुमचा घोळ येईल किंवा बाहीचे आकार जरी चुकले तरीसुद्धा तुमच्या बाहीमध्ये घोळ येणार आहे, चुन्या येणार आहेत. आतल्या आत असे आकार जर दिले तर तुमची बाही अजिबात बिघडणार नाही. हा पहिला पॉइंट जो आहे तो मी अर्धा इंच पहा असा वरती घेतला. हा दुसरा पॉइंट सुद्धा अर्धा इंच मी असा वर घेतला आणि हा तिसरा पॉइंट जो आहे तो अर्धा इंच मी असा खालच्या साईडला घेतला. या पॉइंटमुळे बाहीचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. पानाचा आकार म्हणजे आपण खोलगट आकार जो देतो तो पुढच्या बाजूला जोडतो. पहा ब्लाऊजचा सुद्धा आपण पुढचा आकार जो आहे तो खोलगट काढतो, त्याच पद्धतीने बाहीचा सुद्धा एक खोलगट आकार काढणं गरजेचं आहे. तर इथून मी एक इंचावरून या अर्धा इंचावर असा हा पॉइंट आणून सेंटरवर आले. पहा या पद्धतीने हे पॉइंट जसे सांगते त्या पद्धतीने फक्त तुम्ही जोडत जा. इथून मी पहा असं सेंटरवर आले आणि या सेंटरवरून हा जो खालचा अर्धा इंचाचा पॉइंट आहे यावरून पहा फिटिंगच्या पॉइंटपर्यंत असा आकार जोडायचा. तर आपोआप हा पानाचा आकार तयार झाला. फक्त पॉइंट जोडत गेल्यामुळे सुद्धा किती परफेक्ट आकार येऊ शकतो हे तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला पाठीमागचा आकार तयार करायचा आहे. तर इथे हा पहिला पॉइंट आहे, याच्यावरती एक पाव इंचावरती पॉइंट द्यायचा. हा तिसरा पॉइंट आहे, याच्यावरती सुद्धा एक पाव इंच पॉइंट देऊन घ्यायचा आणि हा तिसरा पॉइंट जो आहे तो आपला अर्धा इंच असणार आहे.
पहा ह्या एक इंचावरून असं जोडत या दुसऱ्या पॉइंटवर आणायचं. एक इंचावरून मी इथं हा पाव इंच वरती पॉइंट घेतलेला त्यावरती जोडलं आणि त्यावरून पहा असं या पॉइंटवर आणलं दोन नंबरच्या आणि इथून या तिसऱ्या पॉइंटवर असं आणून पहा इथे नाही डायरेक्ट जोडायचं, हा फिटिंगचा पॉइंट आहे, इथे डायरेक्ट नाही जोडायचं, इथून या लाईनवरती असं जोडायचं आणि इथे पहा आतल्या आत असे आकार द्यायचे. यामुळे काय होतं, तुमचे बाहीचे जोड जे आहेत ते पहा ब्लाऊजमध्ये वर खाली होतात पहा, ते सुद्धा होत नाहीत. आणि जर ब्लाऊजचे तुमच्या तिथे बाहीचे जोड वर खाली होत असतील तर फिटिंगचा सुद्धा आपला व्हिडिओ आहे तो पहा, त्यामुळे सुद्धा तुमचे बाहीचे जोड जे आहेत ते वर खाली होणार नाहीत. तर इथे मी परफेक्ट तुम्हाला बाहीला आकार कसा द्यायचा हे समजावून सांगितलेलं आहे. तर याच पद्धतीने तुम्ही बाहीला आकार द्यायचे, म्हणजे हे आतल्या आतमध्ये आकार कसे एकदम परफेक्ट येतात पहा. आणि तुम्ही डायरेक्ट जर अंदाजे असे आकार दिले तर इथून असे पहा असे कोण कोणी देता आकार, तर तसं न देता तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. बाही खूप छान अशी बसते आपली आणि बाहीमध्ये चुनी घोळ अजिबात येत नाही. आकार देऊन झाल्यानंतर दंडघेर घ्यायचा आहे आपल्याला. सव्वा सहा इंच मी इथं दंडघेर घेते किंवा सहा इंच घ्या. इथे मी सहा इंच घेतला आणि दीड इंच मार्जिन, वरती दीड इंच मार्जिन आहे तर इथे मी दीड इंच घेतलं आणि हे असं जोडायचं. हे जोडून झाल्यानंतर इथे अर्धा इंच डाऊन करून हा आकार जो आहे तो असा तयार करायचा. का? कारण आपण ब्लाऊजमध्ये सुद्धा हा मुंड्यामध्ये पॉईंट फिटिंगमध्ये अर्धा इंच डाऊन केलेला असतो, म्हणून इथं सुद्धा डाऊन करायचा आहे. यामुळे ब्लाऊजमध्येही घोळ येत नाही आणि ब्लाऊजच्या बाहीमध्ये सुद्धा घोळ येत नाही. आणि जे मुंड्याचे आकार आणि बाहीच्या मुंड्या, ब्लाऊजच्या मुंड्याचे आणि बाहीच्या मुंड्याचे जे आकार आहेत ते बरोबर मिळले जातात, म्हणजे आकार वेगवेगळे होत नाहीत, एकदम परफेक्ट असे आकार तयार होतात. आता फिटिंग करताना लांब बाही आहे तर पहा फिटिंग करताना ही जी सरळ लाईन आपण ओढलेली आहे ती सरळ नाही ओढायची. इथे चुन्या जर येत असतील तुम्हाला पहा तर त्यासाठी काय करायचं, इथून जवळपास दोन इंच पहा दोन इंच सरळ सरळ या इथे आणि या दोन इंचापासून पुढे इथून पहा असं सरळ शिलाई मारत मारत इथून थोडा अगदी कर्व घ्यायचा पहा, एक पाव इंच असाच फक्त कर्व घेऊन परत असं इथे दंडघेर आहे इथे असं आपल्याला स्टिचिंग असं स्टिच करत म्हणजे शिलाई देत यायचं आहे. यामुळे तुमच्या इथे जर चुन्या येत असतील लांब बाहीमध्ये त्या अजिबात येत नाहीत. तर या पद्धतीने मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये बाही जी आहे ती एकदम परफेक्ट अशी छत्तीस साईजची सांगितलेली आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.